बीडमधील एका शेतकऱ्यानं चक्क स्वतः गुळाचा कारखाना सुरू केलाय. मराठवाड्यात यंदा ऊस उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलंय, तर दुसरीकडे हाच ऊस कारखाने घ्यायला तयार नाहीयेत. असं असताना रडायचं नाही तर सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन लढायचं हा उद्देश समोर ठेवत बीडच्या गुळज या गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत गुळाच्या पावडरचा कारखाना सुरू केलाय.
शेतकऱ्यांचा एकदम योग्यप्रमाणे फायदा होतो, कारण ह्या कारखाना आहे, प्रोड्युसर म्हणून हा कारखाना आहे, म्हणजे ह्या कारखान्यामध्ये कोणत्याच शेतकऱ्यांना अडचण वगैरे काही येऊ शकत नाही आणि पूर्ण शेतकऱ्यांना पुरेपूर फायदा होतो. कोणत्याच विषयाचा काही हे नाही आहे. आमच्या गुळजमध्ये एक नंबर आपले सरपंच साहेब, त्यांनी आपल्याला एकदम प्रोडक्ट एकदम चांगला केलेला आहे. सगळ्यांचा शेतकऱ्यांचा सगळा ऊस गेलेला आहे दोन महिन्यापूर्वी ह्या गुळजमधला, आणि सगळ्या आजूबाजू 2-4 खेडे आहेत त्या गुळजमधले सगळे आणि ह्या आजूबाजूचे सगळे ऊस गेलेले आहेत.
इतर कारखान्यांनी सीझन संपला म्हणून हंगाम उरकता घेत कारखाने बंद केले. मात्र जोपर्यंत ग्रामीण भागातील शेवटच्या शेतकऱ्याचा शेवटचा ऊस जात नाही तोपर्यंत आम्ही कारखाना सुरू ठेवू, असं या कारखान्याच्या संचालकांनी सांगितलंय.
हा प्रकल्प उभा करायचा उद्देश गोदावरीचा पट्टा आहे, भरपूर बागायती क्षेत्र आहे, पाण्याचं प्रमाण चांगलं आहे, म्हणून शेतकरी जास्त प्रमाणात ऊसाचं पीक घेतात. परंतु ऊसाचं पीक उभं राहतं, परंतु तो गाळप करण्यासाठी या ठिकाणी पूर्णपणे कारखान्याची क्षमता नाही आहे. शेतकऱ्यांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. मी देखील एक शेतकरीच आहे. सन 2006 साली माझा स्वतःचा ऊस कारखान्याला घालायसाठी मी वनवन कारखान्याच्या दाराची मी भटकंती केली. मला खूप त्यावेळेस त्रास झाला. म्हणून एक संकल्पना डोक्यात आली की या परिसरातील शेतकऱ्याचा ऊस याच ठिकाणी गाळप व्हावा, या ठिकाणी शेतकऱ्याला चांगला दर मिळावा, ही संकल्पना डोक्यात घेऊन आम्ही काही सहकारी, आमचे सहकारी यांनी, ते पण शेतकरी पुत्र आहेत, यांनी एकत्रित येऊन हा 700 मेट्रिक टन गाळप क्षमतेचा गुळ पावडरचा कारखाना सुरू करायचं मानस केलं. मागील वर्षी काम पूर्ण करून आहे हे आता ट्रायल सीझन आहे कारखान्याचं. आतापर्यंत 1,35,000 टन ऊसाचं गाळप आपण या ठिकाणी केलेलं आहे.
हा गुळाचा कारखाना ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणार आहे, एवढं मात्र नक्की.